नमस्कार, आज आपण करणार आहोत आमरस पुरी. आंबे पहिल्यांदा 4 तास पाण्यामध्ये ठेवून घ्यायचे, म्हणजे ह्याच्यामध्ये हीट असते आंब्यातली, ती कमी होते. आता आपण ह्याच्यावरचं देठ काढून घ्यायचं पहिल्यांदा. चमच्याने काढून घ्यायचं असं. आमरस करण्याकरता हापूस आंबा घ्यायचा आहे किंवा जे केसाळू नसतात ते आंबे ते घ्यायचे आमरस करण्याकरता. मिक्सरच्या भांड्यामध्ये मँगो हे घालून घ्यायचं आहे, साखर, थोडंसं मीठ, मीठ तुमच्या आवडीनुसार, जर तुम्हाला आवड असेल तर घाला, नाही घातलं तरी चालेल. मस्त असं हे आमरस झालेलं आहे. हो, आता हे मिक्सरचं भांडं आमरस संकटच फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. जर तुम्हाला आमरस भांड्यासकट नसेल ठेवायचं असेल तर एखाद्या पातेल्यामध्ये किंवा एखाद्या बाउलमध्ये काढून ठेवलं तरी चालेल फ्रीजमध्ये. पुरी करता पीठ घेतलं आहे, 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि 2 चमचे रवा घेतला. असं करून हे सगळं मळून घेतलं पीठ. ह्याच्यामध्ये तेल वगैरे काही घातलं नाही, फक्त पीठ आणि रवा फक्त ते आणि मीठ एवढंच फक्त घेऊन मळून घेतलं आहे पीठ. आणि आता हे रवा ह्याच्याकरता घातला आहे की आपलं पुरी चांगली बराच वेळ फुगलेली राहते, तेलसुद्धा जास्ती खेचत नाही, व्यवस्थित होते. आणि पीठ मळताना थोडं कडक मळायचं, एकदम नरम मळायचं नाही, म्हणून 15 मिनटं ठेवलेलं पीठ. आता ह्याचे गोळे करून घेऊया, कट करून घेते. पीठ घेतलं नाही मी, तेल घेतलं आहे, तेलावरतीच लाटणार आहे पुऱ्या. ते पुरी तळून घ्यायचे. मस्त पुरी फुलले म्हणजे पुरी. हे आमरस बाउलमध्ये घेऊया. मस्त थंड थंडगार हे आमरस पुरी.
मस्त गरम गरम पुरी आणि थंडगार असं आमरस तयार आहे आपलं.